भाजपा सगळीकडे काँग्रेसमय होत आहे अशी टीका केली जाते, कारण अशोक चव्हाण यांच्यासारखा काँग्रेसचा मातब्बर नेता जर भारतीय जनता पक्षामध्ये जात असेल तर निश्चितच काहीतरी गौड बंगाल आहे अशी शंका मनात येत असल्याचीही चर्चा आहे. आता अशामध्ये साधारणपणे कोणताही मोठा नेता दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर तो एकटा जात नाही, पण अशोक चव्हाण मात्र एकटे गेले. पण त्यांची दिल्लीवारी झाल्यानंतर वेगळंच चित्र समोर यायला लागलं आणि त्यांची रणनीती लक्षात घेता याचा काँग्रेसला मोठा फटका बसू शकतो. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस कमकुवत करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. एकदमच पक्ष कमजोर न करता हळूहळू पक्ष खिळखिळा करायचा असा प्लॅन महायुतीचा दिसतोय अशी चर्चा आहे. त्या आधारे आधी काँग्रेसचे माजी आजी नगरसेवक, पदाधिकारी, महिला व इतर कार्यकर्त्यांना भाजपमध्ये प्रवेश देत जिल्ह्यातील काँग्रेस नेस्तनाबूत करण्याचा डाव असू शकतो. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील आमदार आपल्या बाजूने ओढण्याचा पूर्ण प्रयत्न चव्हाण करू शकतात. ही खेळी यशस्वी झाली तर नांदेड जिल्हा पूर्णपणे काँग्रेसमुक्त करण्याचा भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना दिलेला शब्द अशोक चव्हाण पूर्ण करण्यात यशस्वी होतील. नांदेड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भाजप नेत्यांनी अशोक चव्हाण यांचा पक्ष प्रवेश करून घेतला. भाजपमध्ये गेल्यानंतर अशोक चव्हाण यांनी मिशन नांदेड भाजपमय करण्याचे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांनी आपल्या नांदेडच्या मुक्कामात काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, बाजार समितीचे सभापती, संचालक, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी व सदस्य यांना आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न सुरू केले. नंतर साहजिकच येणाऱ्या काळात काँग्रेसच्या तीन आमदारांनाही ते आपल्या बाजूने ओढू शकतात. मात्र काँग्रेस पक्ष इतक्या सहजासहजी हे सगळं होऊ देणार नाही अशीही चर्चा आहे. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेसचे नेहमीच वर्चस्व राहिलंय. स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समिती, जिल्हा बँक, पंचायत समिती, जिल्हा परिषदेत काँग्रेसची सत्ता राहिली आहे. काँग्रेसचे वर्चस्व मोडून काढण्यासाठी अशोक चव्हाण यांच्यासारख्या तगड्या नेत्याला फोडण्याची भाजपने खेळी खेळली. भाजपात अशोक चव्हाण आल्यानंतर त्यांनी पहिल्या टप्प्यात नांदेड शहरातील व भोकर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा उरकून घेतला. नांदेड जिल्ह्यात गेल्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्यासह चार आमदार निवडून आले आहेत. आमदार माधवराव पाटील जवळगावकर, मोहन अण्णा हंबर्डे, जितेश अंतापूरकर हे तिन्ही आमदार अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. सध्या हे तिघेही वेट अँड वॉच भूमिकेत आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हे आमदार निर्णय घेऊ शकतात. विधानसभा निवडणुकीपूर्वी या आमदारांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्यासाठी अशोक चव्हाण येणाऱ्या काळात प्रयत्न करतील. या तिन्ही आमदारांना गळाला लावण्यासाठी लोकसभा निवडणुकीनंतर प्रयत्न केले जातील असं बोलल्या जात आहे. स्थानिक पातळीवरील राजकीय परिस्थितीमुळे या आमदारांची अडचण आहे. या अडचणींची सोडवणूक व आमदारांचे योग्य प्रकारे पुनर्वसन करण्याची हमी अशोक चव्हाण यांनी दिली तर हे आमदार विधानसभेच्या निवडणुकीआधी भारतीय जनता पक्षात येण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात नऊ विधानसभा मतदारसंघ आहे. यातील किनवट, मुखेड, नायगाव या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर हे शिंदे गटात आहेत. कंधार लोहा मतदारसंघात शेकापचे आमदार आहेत. हातगाव विधानसभा मतदारसंघात भाजपची शक्ती कमी आहे. शतप्रतिशत भाजपा करण्यासाठी अशोक चव्हाण यांच्यावर जबाबदारी असणार आहे. ही जबाबदारी पूर्णपणे पार पाडायची असेल तर काँग्रेसच्या तीन आमदारांची गरज नक्कीच लागणार आहे. येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष हे खिंडार पडू नये म्हणून काय नियोजन करेल हे येणारी वेळच सांगेल. आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा.